नमस्कार पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं परिराज किचन मराठीमध्ये आज आपण इथे पाहणार आहोत दोडकेचा एकदम चटकदाराचा ठेचा किंवा खरडा कधी कधी काय होतं आपण बाजारातून दोडके घेऊन येतो आणि वेळेवर त्याची भाजी बनवली जात नाही दोडका जेवढा ताजा तेवढी त्याची रस्सा भाजी चविष्ट होते परंतु जरा जास्त दिवस झाले की दोडक्याच्या भाजीला तेवढी चव लागत नाही तर अशा वेळी आपण हे दोडके टाकून न देता याचा मस्त झणझणीत असा खरडा बनवूयात आपण इथे शिल्लक राहिलेल्या शिया दोडक्याचा ठेचा बनवला आहे परंतु तुम्ही ताज्या दोडक्याचाही ठेचा बनवू शकता याच्यापेक्षा अजूनच चवधार लागत खरडा बनवण्यासाठी इथे आपण दोन दोडके घेतलेत आणि त्याची स्वच्छ धुवून साल काढून घ्यायची आणि या आप पद्धतीने आपल्याला याच्या बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत इथे आपण दोडक्याचा ठेचा बनवत आहे कीच नाही त्यामुळे इथे आपण दोडक्याच्या फोडी करूनच घेणार आहोत हा ठेचा किंवा खरडा बनवताना दोडक्याच्या या पद्धतीनेच थोड्याशा मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या आणि तेलामध्ये तर चांगलं परतून घ्यायच्या मग पाणी सुटत नाही आणि जर तुम्ही ठेचा ताज्या दोडक्याचा बनवत असाल तर त्या दोडक्याच्या ज्या आपण शिरा काढतो त्याही या ठेच्यामध्येच घालून घ्यायचे ठेचा बनवण्यासाठी इथे आपण प्रथम एका कढईमध्ये दोन चमचे तेल घेतले त्याच्यामध्ये एक चमचा नंतर दाते नंतर ते लसूण आणि आवडीनुसार तिखट हवा आहे तेवढ्या हिरव्या मिरच्या घालायच्या इथे आपण आठ ते दहा हिरवी मिरची घातली आहे बारीक तुकडे करून या पद्धतीने मिरच्या आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायची आहे जास्त खरपूस द्यायची नाहीये आणि नंतर याच्यामध्ये बारीक कापलेला दोडका घालून घ्यायचा आहे साधारणतः सहा ते सात मिनिट आपल्याला हे एकत्र चांगलं परतून घ्यायचं आहे दोडका परतताना गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे कारण दोडक्याला जे पाणी सुटतं ते आपल्याला थोडं आटून घ्यायचं आहे आणि नंतर पाच मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे गॅस मंद करायचं आहे आणि पाच मिनिटांनी झाकण काढून आपल्याला पुन्हा हा एकत्र चांगला मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर पुन्हा पाच मिनिटांसाठी याच्यावर झाकण ठेवायचं आहे वाफेवर हा दोडका आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपला दोडका हे छान मऊ असा शिजला आहे खाली लागून देता आपल्याला चांगला तो हलवून घ्यायचा आहे आणि नंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे आणि हे आपल्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे जास्त थंड करायचं नाही आहे थोडंसं कोमट असतानाच आपल्याला हे वरवंट्याने चांगलं एकत्र ठेचून घ्यायचं आहे कोणताही खरडा असू द्या जेव्हा आपण तो खलबत्त्यामध्ये कुटून घेतो किंवा वरवंट्याने ठेचून घेतो तेव्हा त्याची ते चव दुप्पट वाढते या पद्धतीने आपल्याला हा वरवंट्याच्या सहाय्याने चांगला एकत्र एकजीव ठेचून घ्यायचा आहे बऱ्याच वेळेला दोडक्याचा ठेचा बनवताना दोडका किसूनही घेतला जातो परंतु इथे आपण फोडी करून घेतला आहे जेव्हा तो खिचून घेतला जातो तेव्हा आपल्याला तो टेचायची गरज नसते किंवा त्याला खूप पाणी सुटतं त्यापेक्षा या पद्धतीने थोड्याशा मोठ्या फोडी करून घ्यायच्या आणि तेलावर त्या ते चांगल्या परतून घ्यायच्या त्यामुळे जास्त पाणीही सुटत नाही आणि नंतर ते आपल्याला वरवंट्याने एकजीव ठेचूनही घेता येतात आणि ठेचल्यामुळे दोडक्याच्या ठेच्याची चव अजूनच वाढते या पद्धतीने आपल्याला दोडका एकदम बारीक ठेचून घ्यायचा आहे आणि नंतर आता याच्यामध्ये आपण पावफोड लिंबू पिळून घेणार आहोत दोडक्याची चव नैसर्गिक गोड असते याच्यामध्ये आपण हिरवी मिरची घातली त्याचा तिखटपणा आणि लिंबाचा आंबटपणा यामुळे आंबट गोड तिखट असा मस्तच चटकदार असा आपला ठेचा बनतो हा ठेचा तुम्ही भाकरी चपाती कशाबरोबरही खाऊ शकता अतिशय चविष्ट लागतो आणि याची चव अजून वाढवायची असेल तर याला आपण कांदा घालून पुन्हा फोडणी देऊया आणि थोडासा जाडसर शेंगदाण्याचा कुटही घालूया आता या ठेचाला आपण परत फोडणी देणार आहोत त्यासाठी एक चमचाच इथे तेल घेतलं आहे त्याच्यामध्ये एक चमचा जिऱ्याची फोडणी करून घ्यायची आहे आणि नंतर एक मोठा कांदा बारीक कापून घेतला आहे तो घालून आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचा आहे इथं थोडंसं कांद्यापुरतंच आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे कारण मीठ आपण अगोदरही घातलेलं आहे या पद्धतीने आपल्याला कांदा एकदम खरपूस भाजून घ्यायचा आहे आणि नंतर त्याच्यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे थोडीशी परतायची आहे तेलामध्ये कोथिंबीर परतल्यानंतर काळी पडत नाहीये घालून घ्यायची आहे आणि इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची कांदा ही आपल्याला छान गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि नंतर त्याच्यामध्ये दोडक्याचा ठेचा घालून घ्यायचा आहे आपल्याला हे दोडक्यातील पाणी आटेपर्यंत आणि छान तेल सुटेपर्यंत एकत्र परतून घ्यायचं आहे या पद्धतीने आता याच्यामध्ये जाडसर वाटलेला शेंगदाण्याचा कूट दोन चमचे घालायचा आहे आणि एक मिनिटांसाठी पुन्हा एकत्र चांगलं परतून घ्यायचं आहे आपण सुरुवातीला जेव्हा दोडका मिरची लसूण एकत्र परततो तेव्हा त्याच्यामध्ये शेंगदाणे परतले तरीही चालतील परंतु इथे मी शेंगदाण्याचा कूट शेवटी वापरला आहे तोही थोडासा जाडसरच घेतला आहे कारण सुरुवातीला अख्खे शेंगदाणे आपण जे त्याच्यामध्ये वापरतो ते नंतर नरम पडतात परंतु शेवटी जेव्हा आपण हा शेंगदाण्याचा जाडसर कूट वापरतो तर तो ठेच्यामध्ये आहे तसाच कुरकुरीत राहतो अशा प्रकारे आपला अतिशय चटकदार असा आंबट गोड तिखट चवीचा दोडक्याचा ठेचा खाण्यासाठी तयार आहे हा ठेचा दोन प्रकारे आपण इथं पाहिला आहे दोन्ही प्रकारे हे तो अतिशय चविष्ट लागतो चला तर मग रेसिपी आवडली असेल तर या पद्धतीने एकदा तरी, एक तरी दोडक्याचा ठेचा अवश्य करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका